नमस्कार, AGRONEERS या पाहणार आहोत राज्यातील प्रमुख बाजार समित्यांमधील कांदा या पिकाचे आजचे बाजारभाव. जर आपण AGRONEERS YouTube चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल सबस्क्राईब नक्की करा. येवला बाजार समिती, एकूण आवक वीस हजार क्विंटल, कमीत कमी दर दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर पंधराशे शहाऐंशी रुपये, सरासरी दर चौदाशे रुपये. येवला अंदरसूल उपबाजार, एकूण आवक दीड पंधरा हजार क्विंटल, कमीत कमी दर दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर सतराशे सोळा रुपये, सरासरी दर पंधराशे पन्नास रुपये. पिंपळगाव बसवंत, एकूण आवक साडेतेरा हजार क्विंटल, कमीत कमी दर तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर अठराशे छप्पन्न रुपये, सरासरी दर सोळाशे रुपये. पुणे बाजार समिती, एकूण आवक बारा हजार सातशे सदुसष्ट क्विंटल, कमीत कमी दर सातशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये, सरासरी दर तेराशे रुपये. लासलगाव विंचूर उपबाजार, एकूण आवक बारा हजार क्विंटल, कमीत कमी दर सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर सोळाशे पंच्याहत्तर रुपये, सरासरी दर दीड हजार रुपये. मालेगाव मुंगसे उपबाजार, एकूण आवक अकरा हजार क्विंटल, कमीत कमी दर सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सतराशे रुपये, सरासरी दर दीड हजार रुपये. लासलगाव बाजार समिती, एकूण आवक दहा हजार दोनशे चौतीस क्विंटल, कमीत कमी दर सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर सोळाशे पंच्याहत्तर रुपये, सरासरी दर पंधराशे वीस रुपये. चांदवड बाजार समिती, एकूण आवक नऊ हजार क्विंटल, कमीत कमी दर सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सोळाशे एक्क्याण्णव रुपये, सरासरी दर चौदाशे साठ रुपये. मुंबई बाजार समिती, एकूण आवक आठ हजार पाचशे सतरा क्विंटल, कमीत कमी दर दीड हजार रुपये, जास्तीत जास्त दर बावीसशे रुपये, सरासरी दर अठराशे पन्नास रुपये. मनमाड बाजार समिती, एकूण आवक साडेपाच हजार क्विंटल, कमीत कमी दर दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर पंधराशे सोळाशे बावन्न रुपये, सरासरी दर चौदाशे पन्नास रुपये. सांगली बाजार समिती, एकूण आवक चार हजार नऊशे त्रेपन्न क्विंटल, कमीत कमी दर चारशे रुपये, जास्तीत जास्त दर चोवीसशे रुपये, सरासरी दर चौदाशे रुपये. कोल्हापूर बाजार समिती, एकूण आवक चार हजार सातशे अठ्ठ्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर अठ्ठावीसशे रुपये, सरासरी दर दीड हजार रुपये. देवळा बाजार समिती, एकूण आवक चार हजार दोनशे क्विंटल, कमीत कमी दर दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर एकोणीसशे रुपये, सरासरी दर सतराशे रुपये. चाळीसगाव नागद रोड, एकूण आवक बावीसशे क्विंटल, कमीत कमी दर बाराशे रुपये, जास्तीत जास्त दर पंधराशे सत्तावीस रुपये, सरासरी दर तेराशे पन्नास रुपये. छत्रपती संभाजीनगर, एकूण आवक पंधराशे चोवीस क्विंटल, कमीत कमी दर तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर एकोणीसशे रुपये, सरासरी दर अकराशे रुपये. तर हे होते राज्यातील प्रमुख बाजार समित्यांमधील कांदा या पिकाचे आजचे बाजारभाव. आज सांगली बाजार समितीमध्ये कांद्याला चोवीसशे रुपये प्रति क्विंटल तर कोल्हापुरात अठ्ठावीसशे रुपये प्रति क्विंटल इतका उच्चांकी बाजारभाव मिळाला. बाजारभावाचे असे व्हिडिओ रेग्युलर पाहण्यासाठी AGRONEERS या युट्यूबला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.